नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 28 डिसेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 42 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 38 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 386 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 22,500 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 18,000 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1500 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 3 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 1535 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1855 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 6500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6667 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 134 क्विंटल. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 900 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3900 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 25,500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 320 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1875 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 61 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 3260 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 8 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. धन्यवाद.